हे रिंग लागणार आहे मला, तर ही रिंग आहे. त्याच्यानंतर हा ग्लू, गोल्डन थ्रेड, त्याच्यानंतर कुंदन, हे कुंदन लागणार आहेत. मार्किंग करून घेतले तर एवढ्याच आपल्याला एवढ्या भागामध्येच आपल्याला चेन एक प्रकारची तयार करून घ्यायची असते. हे बघा खालून, तर हे बघा इथे मी आता पूर्ण चेन इथे लावून घेणार आहोत. लावून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि हे कंप्लीट झालेलं आहे पट्टी. आता इथे डार्क कपड्यावरती एकदम सुंदर दिसतं. डार्क फॅब्रिक असल्यानंतर झालेलं आहे, बघू शकता खूप छान आणि दिसतो सुद्धा खूप घातल्यानंतर एकदम सुंदर दिसतो. तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर हा आहे ना माझा पीस, म्हणजे वेल्वेटचा पीस मी आरी वर्कला जायचे ना तेव्हा घेतलेला आहे आणि त्यात वर्क केलेला आहे. तर थोडा मी बाकी ठेवलेला आहे. आज अल्टिमेटली मला फायनली तो काम करायला म्हणजे हे काढलं आहे माझा ब्लाऊज पीस, म्हणजे माझा स्वतःचा ब्लाऊज चं वर्क करायचं आहे. तर आज मला वेळ भेटेल, बोली बघूया आज अर्धवट राहिलेला पूर्ण करूया. तर हा आरी वर्कच्या क्लासला मी जायचे ना तेव्हा हा मी इथे नेकचा ह्याला वर्क केलेला आरी वर्क, हे बघा बघू शकता. तर हा मी पूर्ण असा गळ्याला वर्क केलेला आहे, म्हणजे घरी कंप्लीट केला, क्लासमध्ये मला दाखवलेला फक्त शिकवलेला. तर अर्धवट म्हणजे हाताने फक्त मला हँड स्लीव्सला करायचे आहेत आता वर्क, तर मी ते आता बघते हातात आता करते, कारण की मला आज वेळ भेटला आहे. तर बोलली आज करूयात, तुमच्यासोबत शेअर करते. असा मरून टाईप जरा पीस आहे वेल्वेटचा, कारण की वेल्वेटच्या पीसवरच आम्हाला सांगितलेलं करायला. तर अशा टाईपचा मी पीस घेतला होता. तर त्यासाठी हे बघा मी हे रिंग लागणार आहे मला, तर ही रिंग आहे. त्याच्यानंतर हा ग्लू आणि माझा बॉक्सच आहे त्याचा, त्यामध्ये साहित्य ठेवते सर्व. तर हे बीट्स लागणार आहेत आणि गोल्डन थ्रेड, त्याच्यानंतर ही ट्रान्सपरंट नेल पेंट आणि हा काय आपल्याला यूज नाही होणार आहे याच्यामध्ये, कॉपरचं थ्रेड. आणि हे आपल्याला लागणार आहेत मणी बीट्स लागणार आहेत. तर हे गोल्डन बीट्स आहेत, शुगर बीट्स नाही आहेत. आणि हे कुंदन लागणार आहेत. आपल्याला कमी पडणार आहेत काय सोनू? आणि ह्याला बोलतात हे जरदोसी. त्याच्यानंतर हे तर हे कट बीट्स आणि हे घेऊ टाका. तर एवढं साहित्य आपल्याला हे सर्व लागणार नाहीत. हे डायमंड बीट्स डायमंड आहेत आणि हे ग्रीन कलरमध्ये कुंदन आहेत. तर हे सर्व आपल्याला आता सध्या हे लागणार आहेत, फक्त हे कुंदन लागणार आहेत आणि हे बीट्स लागणार आहेत, गोल्डन मणी, त्याच्यानंतर गोल्डन थ्रेड लागणार आहे आणि नेल पेंट आपले ट्रान्सफर आणि ग्लू लागणार आहे. तर आपण आता आणि इकडे तुम्हाला दाखवते. तर ही 14 नंबरची सुई लागते याला हे करायसाठी आपल्याला, ते तुम्हाला दाखवते कशासाठी ती. अजून आपल्याला हे डायमंड चेन लागणार आहे. तर हे सर्व साहित्य माझं तेव्हाच घेतलेलं होतं जेव्हा मी हे ह्याचे वर्क चालू केलेलं तेव्हा त्यातलं अर्धा आहे साहित्य माझ्याकडं, नाहीतर मग कमी पडलं तर आणायला लागेल. आणि हे आपल्याला मण्यांची चेन आहे, सॉरी मण्यांची सुई आहे, जी आपल्याला मण्यांसाठी वर्क करायला लागते. तर ती त्याच्याने नाही आलं तरी आपण साध्या सुईने सुद्धा करू शकतो. तर ही बघा कुठे गेली का, थांबव. सुईने सुद्धा आपण वर्क करू शकतो. आणि आपल्याला नेल कटर सुद्धा लागणार आहे, डायमंड चेन वगैरे बॉल चेन वगैरे कट करण्यासाठी. बहुत का साधा धागा सुद्धा लागणार आहे रील, तो म्हणजे कशासाठी तो नंतर आपण पुढे पुढे बघूयात. तर चला मी बघते, आधी पहिले आपण स्लीव्सचे ड्रॉ करून घेऊयात आणि हा साहित्य बाजूला ठेवते मी. आहे ना ह्याच्यामध्येच ॲडजस्ट करायचा आहे ब्लाऊज. हा 80 सेंटीमीटर नाही, 1 मीटर होईल ना, 1 मीटर आहे. तर या बाजूला आपण एका साईडला, तर आपल्याला ना एक साईडला ह्या साईडला या बाजूला आपण इथे स्लीव्स घेणार आहोत. तर मी आधी इथे मध्ये घेते हाताची लेंथ, त्याच्यानंतर आपण रिंगला लावणार आहोत कपडा. तर इथे आहे ना, तर मला इथे शिवून 8 इंच पाहिजे, मी इथे 9 इंच घेते. 9 इंचावर मार्क करते, कारण की आपण अस्तर याला घालणार आहोत. तर अस्तरच्या साठी मग आपण इथं 0.75 इंच घेतो जास्त, तर मी ते 9 घेते, म्हणजे मला 8 ते 8.25 इंच मला मिळेल.
इथे दंडघेर घेते पहिला आधी. इथे आपला दंडघेर आहे 11, तर मी इथे कमीच घेणार आहे, कारण की आपल्याला शिलाईमध्ये आहे ना नंतर आपल्याला ते डायमंड किंवा असे मणी वगैरे बीट्स आले ना नंतर ते आपले सुई तुटायची शक्यता असते ना, म्हणून मग इथे थोडंसं आपण करताना वर्क थोडं कमीच करायचा, कारण की थोडासा या बाजूला आपल्या आतल्या बाजूला जरी कमी आला ना तर दिसण्यात नाही येत आणि कमी पडला तरी चालतो, म्हणून आपल्याला थोडासा घेताना थोडा कमीच मार्किंग करून घ्यायची. तर 11 आहे तर मी इथे 10च घेणार आहे. 2 इंच शिलाई मार्जिन मी त्यातमध्ये ॲड करणार नाही आहे. थांब, इथे मध्य काढून घेणार आहे, इथे मध्य काढून घेते आणि त्याच्यानंतर इथे 10 वरती ते 10 इंच म्हणजे थोडा अर्धा अर्धा इंच पाव इंच थोडासा बाहेरच घेते. त्याच्यानंतर इथे तर इथे बघू शकता 10 ते 10.25 इंच मी इथे मार्किंग करून घेतले. तर एवढ्याच आपल्याला एवढ्या भागामध्येच आपल्याला वर्क करायचं आहे आणि मी इथे पूर्ण नाही करणार आहे, फक्त आपल्याला इथे साईडलाच मी इथे करून घेणार आहे वर्क. फक्त आपल्याला इथे लाईन करून घ्यायचे आहेत दोन्ही ह्या स्लीव्सला. तर आधी पहिले आपल्याला ह्याच्यासाठी रिंगमध्ये कापड लावायला लागेल दोन्ही बाजूला सेम मार्किंग करून घ्यायचे ते 9 इंच. त्याच्यानंतर इथे मध्य मध्य आणि इथे सेम जसं त्या बाजूला आपण केलं तसेच सेम इथे मी इथे पण ड्रॉ करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला नंतर स्लीव्सचे कटिंग करायला बरं पडेल. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे.
आणि आपण एकदम टाईट करून घ्यायचा हा. इथे आपल्याला टाईट करण्यासाठी इथे हे त्याने दिलेलं असतं स्क्रू, तर इथे आपण पूर्ण टाईट करून घ्यायचं आधी एकदम. काय कपडा टाईट जर असेल तरच आपल्याला वर्क करायला मिळतं, नाहीतर मग इथे लूज असेल तर मग वर्क करायला प्रॉब्लेम होतो. आणि मग मध्ये वर्क पण असा इकडे तिकडे हलल्यासारखं होतं, कारण किंवा वाकडा तिकडा जाण्याची शक्यता असते, म्हणून टाईटच एकदम असा पूर्ण आपण ह्या बाजूला अंगठ्याच्या सहाय्याने अशी पूर्ण कपड टाईट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर आता आपण हा व्यवस्थित कापड लावून घेतला आहे आणि नंतर आपल्याला हा साधा सिंपल आपण जे साधा धागा आहे ना ह्याच्यानेच डबल करून घ्यायला लागेल ना, डबल घ्या. तर हे बघा इकडून आहे ना गाड्यांचा पण मध्ये आवाज आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यावर वर्क करायचं आहे. तर पहिले आपण आता गोल्डन धाग्याने आहे ना चेन स्टिच पूर्ण करून घेणार आहोत. सेम टू सेम म्हणजे आपल्या सेम जसं आपण याला नेकला केलेलं आहे वर्क तसंच सेम पूर्ण आपण त्याच्यावर करणार आहोत लाईन्स ह्या. जसं हे पूर्ण पहिल्या आधी चेन स्टिच केलेले आहे, इथे बघा बघू शकता दोन जवळजवळ चेन स्टिच केलं. त्याच्यानंतर आपल्याला हे मण्यांचं वर्क करायचं आहे, ते हातानेच करायचं आणि गोल्ड नंतर डायमंड चेन, त्याच्यानंतर परत मण्यांची एक लाईन आणि परत त्याच्यानंतर आपण कुंदनची लाईन अशा प्रकारेच करणार आहोत. तर इथे मी आता हे घेतले, हे बघा ही सुई घेतले 14 नंबरची. त्याच्यानंतर इथे गाठ मारून घेते खाली. आणि त्याच्यानंतर हे बघा चांगलं, तर अशी आपल्याला ही पकडायची असते. त्याच्यानंतर हे बघा खालच्या बाजूने इथून इथून आपल्याला फक्त इथून इथपर्यंत करायचे आहे. तर हे अशी खालच्या बाजूने घ्यायची आणि तर अशा पद्धतीने हे वर काढायचे आहे. हां, अशा पद्धतीने आपल्याला चेन एक प्रकारची तयार करून घ्यायची असते. हे बघा, खालून खालून काढायचा धागा आणि असे पूर्ण पण चेन एक तयार करून घेणार आहोत. धागा पण अटकतो, त्याच्यासाठी धागा पण आपल्याला म्हणजे सुई पण चांगलं लागते. हा बघा, इथे आहे ना, हा सुईने म्हणजे धागा निघतोय पूर्ण, म्हणजे वेल्वेटचा कापड आहे ना, त्याच्यामुळे हे धागे निघतात, म्हणून मी ह्या सुईने करत नाही, साध्या सुईनेच करते. भरपूर धागे निघत आहेत. तर बघा, साध्या सुईने सुद्धा आपण करू शकतो. तर आपण आता ही एक पहिली लाईन करून घेतली आणि सेम तशीच चेन स्टिच असं एकदम बाजूने दोन लाईन करून घेणार आहोत सेम. तर इथे बघा, एकदम जॉईंट बाजूला त्याच्याच चेन स्टिच आपण साईडला डबल चेन स्टिच करून घेणार आहोत आपण इथे. तर इकडे बघता, हे बघा, दोन्ही मी डबल स्टिच करून घेतले. बघा, बाजूबाजूला एकदम एक सिंगल लाईन नंतर डबल स्टिच असे करून घेतले. आता आपल्याला तर आता आहे ना, आपल्याला इथे आता एका मण्यांची लाईन करून घ्यायची आहे, ते सुद्धा सुईनेच करून घ्यायचे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे गोल्डनचे मणी घेतलेत मी आणि याच्यातमध्ये काढून घ्यायचे आपण प्रत्येकाने. त्याच्यानंतर इथे मी साधी सुई घेतली आणि आज सिंपल धागा, आपला साधा धागा घेतला आहे शिलाईचा.
त्याच्यानंतर आपल्याला हे आहे ना मणी, तीन तीन मणी असे आपण घेऊ शकतो. बारीक क्वालिटीची सुई घ्यायला पाहिजे, बारीक सुई घ्यायला पाहिजे ह्याच्यात जाते. तर इथे आहे ना आपण इथे सुई अशी घालायची आणि नंतर परत आपल्याला शेवटच्या शेवटच्या मण्यातून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण इथे परत मणी असे तीन तीन घ्यायचे आहेत. आणि अशी लाईन करायची आहे. इकडे बघताय तर हे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण लाईन करायची आहे.
थांब.
हे बघा इथे शेवटच्या धाग्यातनं, शेवटच्या मण्यातनं काढून परत आपल्याला असेच लाईन करत घ्यायचे तीन तीन मणी घेऊन.
थांब.
हे बघा अशी आपल्याला पूर्ण ही लाईन करायची आहे. तर तुम्हाला ह्याच्यासाठी बारीक सुई लागेल. मी इथे आता ही घेतले, याच्यामध्ये जाते. हे मणी थोडे मोठे आहेत.
थांब.
सेम पद्धतीने असेच आपल्याला लाईन करून घ्यायचे आहे. तर मी इथे ही पूर्ण लाईन करून घेते आता. तर हे बघा इथे मी आता पूर्ण हे स्टिच करून घेतले, हे लावून लाईन पूर्ण केले, म्हणजे आपले मण्यांची गोल्डन मणी. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला हे डायमंड चेन आहे. तर हे बघा ही डायमंड चेन आहे, हे आपल्याला इथे लावून घ्यायचे ग्लूने. गहू ना. तर इथे बघता ह्या आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे पूर्ण लाईनीत.
अशा पद्धतीने जास्तच लावायचं जरा थोडा. त्याच्यानंतर हे बघा इथं ग्लूवरती आपण हे डायमंड चेन इथं लावून घेणार आहोत. लावून घ्यायचे आहे बघा अशा प्रकारे. हे बघा पूर्ण सरळ त्या प्रकारे आपण बरोबर एकदम लावून घ्यायची इथे. त्यानंतर इथे कटरने, नेल कटरने कट करायचे पाहिजे तेवढे. एवढं कशाला बरोबर नाही घेतलं बाबा, आडवा घेतलंस ना. हां, तर इथे आता हे ड्राय झाल्यानंतर इथे सोडा लगेच सुटतो तो. त्याच्यानंतर आपल्याला इथे परत आता मण्यांची जशी सेम अशी आपण इथे लाईन केली आहे तशीच इथून पण सेम अशी आपल्याला पूर्ण एक मण्यांची लाईन परत करून घ्यायची आहे इथून. तर मी तेच करून घेते आता. सेम तसंच आपण ह्या बाजूला जशी लाईन केली एक बाजूला तशीच सेम इथे पण तसंच पद्धतीने करायचे. इकडे जसे आतून केले बाहेरून केले तशी आपण आतल्या बाजूलाही सेम तशीच करणार आहोत. तर हे बघा इथे मी दोन्ही लाईन इकडे इकडे या बाजूची लाईन सुद्धा पूर्ण करून घेतलेली आहे आणि हे कंप्लीट झालेलं आहे पट्टी. आता इथे आपल्याला कुंदन सेम असं आपण नेकला केलेलं आहे तशाच पद्धतीचं आपल्याला इथे बाहेरच्या बाजूला कुंदन लावले तसेच आपल्याला आता इकडे कुंदन लावायचे आहेत. ते पण ग्लोनीच लावायचे आहेत. बरोबर बघतो इकडे.
इथे कुंदन लावून घेतलेत मी आणि पूर्ण एक बाजूचं कंप्लीट झाले आपल्या बघा. हा बघा, तर इथे आहे ना हे कुंदन पूर्ण मी असे एक लाईनमध्ये लावलेत पूर्ण. तर बघा कसं वाटतंय, कसं दिसते बघा. तर खूप असं ह्याला भरपूर मेहनत असते आणि बनवायला, कारण की हे हळू आणि एकदम असे सुईने वगैरे हे करायला लागतात, म्हणजे ओवायला लागतात आणि भरपूर वेळ लागतो याला एक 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 हे करायला, वर्क करायला. तर मला असंच सेम दुसऱ्या स्लीव्हला, दुसऱ्या बाजूच्या स्लीव्हला करायचं आहे सेम पद्धतीने. तर नंतर आपण सेम पद्धतीने ह्या बाजूला कंप्लीट करून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते. कसं काय. तर इकडे बघताय, हे बघा दोन्ही बाजूचे मी स्लीव्स करून घेतलेत आणि दोन्ही बाजूचे बघा खूप असा सुंदर एकदम मस्त असा वर्क झाला आहे, दिसतो एकदम सुंदर, पण भरपूर वेळ लागतो याला, पण भरपूर मेहनत आहे. तर हे बघा दोन्ही बाजूचे सेम पद्धतीने मी करून घेतले हाताचे वर्क, आरी वर्क. तर कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा इथे हा इथे नेक डिझाईन, थांब इथे नेकचं वर्क. तर इथे बघा म्हणजे डार्क कपड्यावरती एकदम सुंदर दिसतं डार्क फॅब्रिक असल्यानंतर. तर बघू शकता इथे हा नेकचा मी पहिलेच करून घेतलेला तो आणि हा बाहीचा आज जो केला मी स्लीव्हचा तो. तर दोन्ही हातांचा वर्क आणि नेकचा वर्क झालेला आहे. तर कसं वाटलं वर्क आणि आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आणि साध्या सोप्या पद्धतीने मी एकदम असं सांगितलेलं आहे तुम्हाला डिटेलमध्ये. तर खूप छान असं दिसतं घातल्यानंतर. ब्लाऊजची व्हिडिओ जेव्हा करेन कटिंग स्टिचिंगची, तर ती मी ब्लाऊज शिवल्यानंतर दाखवेनच व्हिडिओमध्ये. तर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.